कारवारहून मडगावकडे जाणाऱ्या एका मालवाहू वाहनानं माशे गालजीबाग पुलाजवळ दोन मोटारसायकलींना जोरदार धडक दिल्यानं एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. जखमी व्यक्तीला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातानंतर परिसरात खळबळ उडाली असून स्थानिकांनी चालकावर दारू पिऊन वाहन चालवण्याचा आरोप केलाय. पोलिसांकडनं या संदर्भात अधिक तपास सुरू आहे.
कारवार टू मडगांव हो महामार्ग 4 लेन रोड आनीक हांगा गालजीबाग टू माशे हो ब्रीज आनी ह्या ब्रिजार हांगा मोटरसायकली पार्क करून दवरिल्ल्यो आनी पार्क केल्ले कडेन एक ट्रकाचो गाडयेवलो कंट्रोल गेल्ल्यान दोन मोटरसायकलींक ताणें धपको मारला आनी धपको इतलो पावरफूल आशिल्लो, हो पळय एक मोटरसायकलीचो सायलन्सर सुटून हांगा पडला जाल्यार सीट खंय वचून पडला आनी ताणें मोटरसायकल ही ओडीत व्हरून कितली पयस उडयल्या तुमी पळोवपाक शकता. ते लोक आसा थंय. पयलीं ताणें ह्या मोटरसायकलीक धपको मारला आनी मारिल्ल्या धपक्याक ही पळय मोटरसायकल हांगा कशी डॅमेज जाल्या तुमी पळोवपाक शकतात. हो 4 लेन रोड आनी माशे टू गालजीबाग हो ब्रीज आनी ही मोटरसायकलीची पावरफूल धपको मारला आनी तसोच धपको मारून तो ह्या वटच्यान ओडीत घेवन गेला आनी ह्या धपक्यान ही पळय बुलेट जवळ जवळ 15 ते 20 मिटर ही ओडीत हाडलेली ताणें. हो पावरफूल एक्सिडेंट जाल्लो आसा. माशे टू गालजीबाग ह्या ब्रिजाचेर एक्सिडेंट जाला. ये कौन है? ये कौन
ड्रायव्हर.
भाई साहब, ड्राइवर है? क्या हुआ?
टायट आसा पळय.
काय झालं? काय झालं?
वो अभी ये बीच में आ गए करके.
हाँ.
कौन बीच में है? कोण येईल ना? लाईव्ह पडेला.
ब्रिज के ऊपर गाड़ी खड़ा है। उधर से गाड़ी वाला दबा दिया करके मैं जाऊं तो साइड गिलास बचा.
कोण दबेल ना? हांव आसा लाईव्ह पडेला.
आप इतना हिल क्यों रहे? आप इतना हिल क्यों रहे?
हिल रहे हैं साहब.
ये आपके आंखें भी लाल हुआ है, क्यों?
कहाँ लाल हुआ?
प्रेशर डाउन हुआ है.
खाली वो ड्राइवर दबा दिया करके मैं दब गया करके, नहीं तो मेरे
किधर ड्राइवर ने दबा दिया?
वो बड़ी वाली गाड़ी का ड्राइवर दबाया करके.
हाँ.
टेरा वाला जा रहा था, दबाया करके मैं दबा करके ये गाड़ी खड़ी थी करके उस पर लग गया, फंस गया बस.
हाँ हाँ
और कुछ नहीं.
गरीब आदमी है, गरीब आदमी है तो लोगों को उड़ा के जाएगा.
नहीं नहीं.
मैं बच चुका हूँ उधर से.
ये बड़ा बड़ा गाड़ी वाला गया करके तो इधर गाड़ी खड़ी थी.
तू अभी छोटे गाड़ी को मारेगा, बड़ा
वो दबाया करके तो मैं थोड़ा सा लेफ्ट मारा करके इन्होंने मतलब थोड़ा भी इधर उधर किया.
लेकिन आपका उधर उधर इतना गाड़ी क्यों साइड में गया? इतना गाड़ी साइड में क्यों गया आपका?
कहाँ से?
उधर इतना साइड क्यों गया?
ब्रिज के ऊपर दो ही लाइन है दादा.
हाँ.
दो लाइन.
पूण आप लाइन लाइन से अभी बाहर है.
नहीं नहीं.
नहीं, उधर आके देखो ना.
अभी यहाँ पे खाली रुकाया करके बाहर है.
उधर उधर से बाहर है आप.
नहीं, उधर से
बाहर जाके अंदर आके फिर बाहर गए.
नहीं दादा.
हो ड्रायव्हर सगलो हालता, कित्याक लागून हालता हें कळपाक शकना. काय ब्रिजाक स्प्रींग बसयल्या ताका लागून हालता काय आमकां खबर ना, पूण हाजें मेडिकल जावचें म्हूण लोक मागतात, कारण हाणें दोन मोटरसायकली पावरफूल धपको मारला. कितें?
हांव राहुल म्हण.
खंय गांव खंय?
आमी कारवारची.
कितें जालें?
काय ना, आमी गाडी घेवन येते आशिल्ले, मात स्लो आशिल्ले ब्रिज आसा म्हण. जस्ट फाटी पळयता, ट्रक येते येते आमगेले सायडीन येयला. आमी आमकां हाण धाडेलो, आमी उडी मारले. उडी मारली की थंयच्यान घेवन येयलो मनीस, हिंग पर्यंत घेवन येयला.
आनी कितली गाडी उडयली ताणें मोटरसायकली?
आमचे फुडें अनेक आशिल्ले, तेक उडोवन पाप तो मनीस पडला, तेक फाटी मार बसला, तेका आतां घेवन गेला हॉस्पिटलात. आनी हिंग पर्यंत हाडलो आनी रिवर्स घेवन वयचू पळयलो तो. हिंग हाडून रिवर्स घेवन जालना तेका. म्हाजी गाडी 20 20 मिटरच्यान घेवन येयला हिंग पर्यंत. जरे ते हाडला, फुल्ल स्क्रॅच येवन फुल स्पार्क.
ड्रायव्हर स्पिडीन आशिल्लो ताका स्लो आशिल्लो तो कसो?
स्पीड आशिल्लो, बरो स्पीड आशिल्लो. आमी ये ये म्हणटे आसा तेका, हाण धाडेला. पुराय घेवन येयला, हिंग पर्यंत घेवन येयला आमकां.
तुमी मोटरसायकल गेल्या कितले तेंप जालो?
आमी घेवन 3 म्हयने बी जालना.
ही मोटरसायकलीक धपको मारलो ताणें आनीक पळय ही मोटरसायकल हांगा पडिल्ली, पूण हांगच्यान ताणें परत पळून वचपाक रिवर्स मारलें. रिवर्स मारले तेन्ना तुमी हो डाग पडलो तो पळोवपाक शकतात. ही रिवर्स मारून तो पळून वचपाक सोदतालो, पूण मोटरसायकल कंप्लीट भितर गेल्ल्या कारणान ताका रिवर्स मारपाक मेळ्ळी ना. ही भितर मोटरसायकल भरल्या आनीक तो ड्रायव्हर सगलो हालता, ताका लागून लोकांक मातसो डावट पडला. ताजी मेडिकल आतां काणकोण पुलीस करतले. काणकोण पुलीस घटनास्थळी ऑलरेडी पावी आसात. कारवार टू मडगांव हो हायवे नंबर 66 आनी हांगा माशे टू गालजीबाग ह्या ब्रिजाचेर आयज सांजचो एक एक्सिडेंट जाला. एक्सिडेंट जावपाचें कारण कितें की हो ड्रायव्हर आसा, हो ड्रायव्हर खंयच्या नशेन आसा काय कितें आसा आमकां खबर ना, पूण सगलो तो हालता. जेन्ना हांगच्यान कारवारच्यान तो मडगांव वचपाक वतालो तेन्ना दोग जाण मोटरसायकलीन येताले, दोन मोटरसायकल येताल्यो. तेन्ना ताणें पयलीं एक मोटरसायकलीक धपको दिलो आनी त्या धपक्यान एकटो मोटरसायकलवालो उसळून भायर पडलो आनी ताका बरोच मार लागला. तसोच तो मुखार आयलो जाल्यार हे दोग जाण बुलेटीन वताले. हांकां बुलेटीन वतालो तेन्ना ताणें धपको मारलो आनी ओडी धाडून जवळ जवळ 20 मिटर मुखार हाडले आनी थंयच्यान ती बुलेट भितर शिरकल्ली, ती सोडून काडून तो वचपाची ताणें परत हांगच्यान रिवर्स मारला. तुमी हांगा पळोवपाक शकतात, हे रिवर्स मारून तो पळून वचपाक सोदतालो, पूण मोटरसायकल ही भितर गेल्ल्या कारणान ती मोटरसायकल सुटना जाली आनी तो हांगच्यान पळून वचपाक शकलो ना. आतां उरिल्लो तपास काणकोण पुलीस करतात आनी काणकोण पुलीस ताका आतां मेडिकला खातीर व्हरतले. जेन्ना ताजें मेडिकल जातलें तेन्ना हांगा कळटलें. पूण आयज काल गोंयान कितें जालां की डे बाय डे एक्सिडंट जायत आसात, एक किंवा दोग जाण डेली मरत आसात. आनी हे मरपाचें कारण म्हणल्यार हांगा पावरफूल चॅकींग उरपाक जाय.
आनी चड अशें रातचें चॅकींग जावपाक जाय, कारण हे रातचे अपघात जातात आनी घरांतलो मनीस भायर सरिल्लो परत घरा पावतलो काय ना हें बी आयज गोंयांत सांगप खूब कठीण जाल्ल्या कारणान हांगा खंय तरी पावरफूल चॅकींग जावचें अशें आतां लोक डिमांड करपाक लागल्यात. इन गोवा खातीर दुशांत प्रभू गांवकार, काणकोण.